हिवाळी अधिवेशनाला आज सोमवारपासून सुरुवात होतीये. भारतानं राबवलेल्या ऑपरेशन सिंदूरमुळे दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मद ही भारतामध्ये घातपात घडवू शकते असा इशारा गुप्तचर यंत्रणांनी दिला. त्यामुळे पोलिसांनी महालमधील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय, रेशीमबागेमधील स्मृती भवन आदींसह सर्वच महत्त्वाची धार्मिक स्थळं आणि गर्दीच्या ठिकाणी सुरक्षा वाढवली आहे. महालमध्ये आवश्यक त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरेज आणि कठडे लावण्यात आलेत. याशिवाय एआयच्या मदतीने सुद्धा प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवण्यात येत आहे. मोर्चाच्या ठिकाणांसह गर्दीच्या ठिकाणी सुद्धा साध्या गणवेशामध्ये पोलीस तैनात करण्यात येतात. मुख्यालयासह सर्वच महत्त्वाच्या स्थळांची बॉम्ब शोधक नाशक पथकाद्वारे कसून तपासणी केली जाते. यासह विधान भवन, रामगिरी, दीक्षाभूमी, मंत्री आणि आमदारांच्या निवासस्थानाभोवती सुरक्षेत वाढ करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ सूत्रांनी दिली. हॉटेल आणि लॉजची सुद्धा कसून तपासणी केली जाते. तर हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होत असतानाच दुसरीकडे आता दहशतवादी संघटना असलेली जैश ए मोहम्मद ही भारतामध्ये घातपात घडवू शकते असा इशारा देण्यात आलेला आहे गुप्तचर यंत्रणांच्या माध्यमातून. त्यामुळे प्रशासन अलर्ट मोडवर आहे.